नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. तर 25 जुलै 2025पासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तर या महिन्यामध्ये भगवान शिवांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची असते. पूजा, व्रत, वैकल्य केले जातात. अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा हा महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण अनेक व्रत वैकल्य देखील करत असतो, अनेक सेवा देखील करत असतो. तर या वर्षीचा पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलै 2025 या दिवशी आलेला आहे. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो आणि जास्तीत जास्त सेवा आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या असतात. आपल्याला मोक्ष मिळावा यासाठी भगवान शिवांची उपासनाही केली जाते. तर पहिल्या श्रावणी सोमवारी पूजा कशी करावी, त्यासोबतच या दिवशी शिवामूठ कोणती अर्पण करावी आणि कशी अर्पण करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मंदिरामध्ये या दिवशी खूप गर्दी असते आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा आणि सेवा करू शकता, किंवा तुम्ही शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या घरात देखील आपल्या घरामधील देवघरामधील जी शिवपिंड असते तर त्या शिवपिंडीवर देखील तुम्ही अभिषेक करून सेवा करू शकता. तर बघा, तुम्ही देवघरासमोर देखील ही मांडणी करू शकता किंवा बाजूलाही करू शकता. तर बघा, यासाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावरती एक लाल कपडा टाकायचा आहे. त्यानंतर बाजूला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्या ताम्हणामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तर तो उत्तर दिशेला येईल या पद्धतीने आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे. त्यासोबतच या श्रावणी सोमवारी शिवामूठचं व्रत देखील केले जाते. तर हे आपल्याला 5 वर्षे करायचं असतं, तर ते देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी फक्त भगवान शिवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून तुम्ही सेवा करू शकता. तर बघा, भगवान शिवांच्या शिवपिंडीवर अभिषेक हे कशा कशाने करू शकता, तर दूध, कच्चं दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता आणि थंड पाण्यानेही करू शकता. तर अभिषेक करताना तुम्ही रुद्राभिषेक देखील पठण करू शकता आणि नसेल करायचं तर अशा वेळी तुम्ही शिवपिंडीवर तुम्ही दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर थंड पाणी अर्पण करायचं आहे आणि हे करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंड आपल्याला उचलून घ्यायची आहे, ती कोरडी करायची आहे आणि दुसऱ्या एका कोरड्या ताम्हणामध्ये आपल्याला ही शिवपिंड थोड्याशा ताम्हणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ही शिवपिंड ठेवायची आहे आणि हे ताम्हण आपल्याला एका चौरंगावरती ठेवायचं आहे. आणि शिवपिंड ठेवताना देखील आपल्याला तिचा निमुळता भाग हा उत्तरेकडे येईल या पद्धतीनेच ठेवायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांना भस्म अर्पण करावे. तर 3 बोटांनी भस्म अर्पण करावे आणि हे सर्व करण्याच्या पहिले आपल्याला एक दिवा हा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे पूजेला सुरुवात करण्याच्या आधीच आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांना कापसाचं वस्त्र अर्पण करावे.
त्यानंतर पांढरं फूल अर्पण करा. धोत्र्याचं फूल आणि फळ असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र हे कधीही तुटलेलं चिरलेलं नसावं, तर स्वच्छ चांगलं असावं. बेलपत्र आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचा देठाचा जो भाग असतो तर तो तोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र हे पालथे करून शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना तुम्ही शिव अष्टोत्तरी नामावलीचे देखील पठण करून हे बेलपत्र अर्पण करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 108 बेलपत्र देखील अर्पण करू शकता किंवा 2-3 असतील किंवा एक जरी असेल बेलपत्र तर तेच तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करू शकता आणि 108 नावं भगवान शिवांची तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच पहिलं नाव तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा बेलपत्र हे शिवपिंडीवर अर्पण करायचं आणि ते परत उचलून घ्यायचं. त्यानंतर परत बेलपत्र अर्पण करायचं आणि भगवान शिवांचं दुसरं नाव पठण करायचं. तर असं 108 वेळा आपल्याला करायचं आहे. किंवा ते शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून देखील बेलपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदळाची आहे. तर शिवामूठ घेताना तांदूळ हे मूठभर आपल्याला घ्यायचे आहे आणि अखंड तांदूळ घ्यावे आणि हे करताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. आणि जी मूठ तुम्ही अर्पण करणार आहे तर ती थोडीशी ओली करावी आणि त्यानंतर आपल्याला ती मूठ शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. तर डाव्या हाताने उजव्या हातावर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला शिवामूठ देखील अर्पण करायची आहे. तर शिवामूठ ही कधीही ओलीच अर्पण करावी, कोरडी शिवामूठ कधीही अर्पण करू नये. आणि त्यानंतर कोणता मंत्र म्हणावा तर बघा, मंत्र हा असा आहे: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननद जावा व्रतारा, न आवडतीची आवडती कर कर रे देवा. तर हा मंत्र आपल्याला शिवामूठ अर्पण करताना म्हणायचा आहे. तर मंत्र हा तुम्ही एक वेळा किंवा 3 वेळा देखील म्हणू शकता. त्यानंतर भगवान शंकरांची कापुराने आरती करावी. भगवान शंकरांची कोणतीही एक आरती तुम्ही म्हणू शकता. तर या पद्धतीने आपल्याला श्रावण सोमवारी, पहिल्या श्रावण सोमवारी पूजा करायची आहे. त्यानंतर सेवा काय करावी तर बघा, ज्यांना सकाळी सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी संध्याकाळी देखील तुम्ही सेवा करू शकता प्रदोषकाळी. आणि प्रदोषकाळी केली तर अतिउत्तम, कारण भगवान शिवांची सेवा ही प्रदोषकाळीच केली जाते. तसेच सेवा आपण काय करावी तर बघा, तुम्ही अगदी साध्या पद्धतीने देखील ही पूजा आणि सेवा करू शकता आणि मांडणी देखील अगदी साध्या पद्धतीने करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल तर त्या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. तर बघा, आपल्याला सेवा काय करायची आहे तर शिव अष्टोत्तरी नामाचे पठण करायचे आहे.
म्हणजेच भगवान शिवांची 108 नावं आपल्याला पठण करायचे आहे. शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करायचं आहे. शिवचालिसा पठण करायचे आहे. शिवस्तुती पठण करायचे आहे. त्यासोबतच श्रावणामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण देखील करायचं आहे किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय देखील पठण करू शकता. तर याने रुद्रपठणाचे फळ मिळते. त्यासोबतच एक माळ महामृत्युंजय मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचे देखील तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच नैवेद्यामध्ये तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारी पूजा आणि सेवाही करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.